2017 साली एक सुंदर असा हिंदी चित्रपट येऊन गेला. चित्रपटाचं नाव होतं टॉयलेट एक प्रेमकथा. या चित्रपटामध्ये ज्यावेळेस त्या नायक आणि नायिका यांचं लग्न होतं आणि ती जी हिरोईन आहे पिक्चरची त्या ग्रामीण भागामध्ये लग्न होऊन जाते, त्यावेळेस ती टॉयलेटची मागणी करते आणि त्यावेळेस तिच्या सासऱ्यांकडनं किंवा घरच्यांकडनं, गावातल्या लोकांकडनं ज्यावेळेस विरोध होतो त्या विरोधाला न जुमानता ती आग्रही मागणी करते आणि शेवटी तिचा नवरा तिला ते टॉयलेट मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतो आणि शेवटी चित्रपटाच्या शेवटी त्या गावामध्ये ती टॉयलेट आणते, एक नवीन अध्याय सुरू करते. असा हा चित्रपट होता. या चित्रपटाला जवळपास पूर्ण होऊन किंवा तो प्रदर्शित होऊन 8 वर्ष झाली. या 8 वर्षामध्ये आपल्या भारतीय ग्रामीण भागामध्ये किंवा महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये काय बदल झाला? हा विषय एका ग्रामीण भागापुरता मर्यादित आहे का? तर नाही. हा विषय हा व्यापक असा विषय आहे. उदाहरणार्थ आपल्या घरातील एखादी फॅमिली जर ट्रिपला निघाली, महाबळेश्वरला गेली, माथेरानला गेली, लोणावळ्याला गेली, खंडाळ्याला गेली, तर हा जो आपला प्रवास असतो तो 100 ते 200 किलोमीटरचा प्रवास असतो. या प्रवासामध्ये आपल्या बरोबर आपल्या घरादारातील अनेक महिला असतात. या महिलांसाठी त्या निसर्गाच्या ठिकाणी किंवा त्या जे पर्यटकांसाठी जी स्थळं बनवलेली आहेत तिथे चांगले टॉयलेट्स आहेत का? हे टॉयलेट्स जर असतील तर ते स्वच्छ आहेत का? आणि जर टॉयलेट नसतील तर त्याच्यावर काय उपाययोजना करायला पाहिजे? याच्या बाबतीत सगळ्यांनी गहनपणे विचार करायला हवा. पुणे शहर हे खूप विस्तारलेलं शहर आहे. या पुणे शहरामध्ये रोज लाखो लोक प्रवास करत असतात. यामध्ये वेगवेगळ्या कॉर्पोरेटच्या ऑफिसेसमध्ये, सरकारी कार्यालयांमध्ये महिला खूप मोठ्या प्रमाणावर काम करत असतात. या महिलांना घरून त्या ऑफिसमध्ये जाण्या इतपत जे अंतर असतं त्यामध्ये मध्ये कुठं टॉयलेटच्या व्यवस्था आहेत का? त्यांच्या ज्या ऑफिसेस आहेत, कार्यालय आहेत, याच्यामध्ये असलेले शौचालय किंवा ज्या मुताऱ्या आहेत त्या स्वच्छ आहेत का? तेथील लोकांनी विमल गुटखा खाऊन तिथं घाण केलेली आहे, याचा आपण सारासार विचार करायला हवा. त्यातील एखादी फॅमिली सुट्टीच्या दिवशी तिने ठरवलं की आता आपल्याला फिरायला जायचंय आणि ती फॅमिली घरातील एखादी गाडी घेऊन तुळजापूरला, पंढरपूरला, अक्कलकोटला फिरायला निघाली. या लांबच्या प्रवासामध्ये 100 ते 200 किलोमीटरच्या प्रवासामध्ये त्या फॅमिलीच्या महिलांसाठी रस्त्यावर जागोजागी टॉयलेट्स उपलब्ध आहेत का? पुरुषांचं एक ठीक आहे, पुरुष हा कुठेही जाऊन त्याचं मूत्र विसर्जन हे करू शकतो, परंतु लेडीजसाठी, लहान मुलींसाठी, म्हाताऱ्या महिलांसाठी याच्यासाठी ही कितपत सोयी सुविधा आपल्या प्रशासनानं रस्त्यांवर किंवा वेगवेगळ्या ठिकाणी दिलेल्या आहेत हे बघायला लागेल.
जर मराठवाड्यातील एखादी फॅमिली समुद्र किनारी फिरायला गेली, कोकणामध्ये फिरायला गेली, त्या समुद्र किनाऱ्यावरचे जे टॉयलेट्स आहेत, मुताऱ्या आहेत, आहेत का हा प्रश्न आधी विचारायला पाहिजे. जर असल्या तर ते स्वच्छ आहेत का हा दुसरा प्रश्न विचारायला पाहिजे. कारण अशा वेगवेगळ्या ठिकाणी जात असताना आपण तिथं भरमसाठ टॅक्स देत असतो. तुम्हाला सगळ्यांना एक अनुभव आलेला असेल की जर आपण माथेरानला, महाबळेश्वरला, पाचगणीला किंवा इतर जी ठिकाणं लवासासारख्या ठिकाणी जात असताना आपण भरपूर टॅक्स किंवा एंट्री फी त्यांना देत असतो. ही एंट्री फी कशासाठी असते हा एक गौड बंगाल आहे. तिथं जर तुम्ही आम्हाला स्वच्छतागृह, ती सुद्धा स्वच्छ, फ्रेश, कुठल्याही प्रकारची घाण नसलेली स्वच्छतागृह जर तुम्ही उपलब्ध करून देत नसताल तर तुम्ही जो आमच्याकडनं तिथं जी एंट्री फी घेत असताल ती कशासाठी घेत आहात हा प्रश्न प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्यानं, सामान्य नागरिकानं तिथं विचारणं खूप गरजेचं आहे. गोष्ट अशी आहे की आपण अनेक जण बसेसनं प्रवास करतो, PMPL न प्रवास करतो. हा प्रवास करत असताना आपण समजा पुण्यातून एखाद्या 100-200 किलोमीटरच्या लांबीच्या एखाद्या गावाला निघालेलो आहोत, तर जे कंडक्टर असतात ते कंडक्टर त्यांच्या ठराविक अशा ढाब्याच्या ठिकाणी किंवा हॉटेलच्या ठिकाणी ती बस किंवा ती जी गाडी आहे ती उभी करतात. तिथं त्यांना कन्सेशनमध्ये किंवा फुकटामध्ये खायला मिळते का नाही हा जवळपास लहानपणापासून प्रत्येकाला प्रश्न पडलेला आहे. पण दुसरी गोष्ट की जिथं ते गाडी उभे करतात बसेसवाले, तिथले टॉयलेट्स अतिशय घाणेरड्या प्रकारचे असतात. मग इतक्या लांबच्या 100-200 किलोमीटरच्या प्रवासामध्ये जर एका ठिकाणी ती गाडी उपलब्ध होत असेल, उभी राहत असेल, तर तिथे असणाऱ्या महिलांनी, पुरुषांनी जर चांगल्या टॉयलेट्सची मागणी केली तर चुकलं कुठं? आपण अशी मागणी करत नाही. आपण प्रश्न विचारायला सुरुवात केली पाहिजे, आपण सतत तक्रारी केलेल्या पाहिजे. किंवा कारण का तर आपण एवढा मोठा टॅक्स भरतो, एवढे मोठे पैसे आपण शासनाला देतो, त्याच्यातून जर पायाभूत सुखसुविधा, पायाभूत सुविधा जर आपल्याला मिळत नसतील तर आपण भरलेल्या टॅक्सचं काय होतं हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. हायकोर्टाचा निर्णय होता की जर तुम्ही प्रवास करत असाल तर एखाद्या कुठल्याही मोठ्या पॉश हॉटेलमध्ये जाऊन तुम्ही तिथलं स्वच्छतागृह हे वापरू शकता. पण हा निर्णय किती अंमलात आणला जातो? ते हॉटेलवाले किंवा जे हॉटेल चालवणारे आहेत, रेस्टॉरंटचे मालक आहेत, ते सामान्य प्रवाशांना, सामान्य लोकांना तिथले स्वच्छतागृह वापरू देतात का किंवा लोकही ते स्वच्छतागृह वापरतात का, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. हे सतत पडणारे जे प्रश्न आहेत ते घेऊन एका मोठ्या सामाजिक व्यासपीठावर आपण यायला पाहिजे. हा टॉयलेट्सचा जो प्रश्न आहे तो चित्रपट काढून किंवा चित्रपटाद्वारे प्रसिद्धी करून हा मिटणारा प्रश्न नाहीये, तर सामान्य नागरिकांनी, सजग नागरिकांनी ह्या प्रश्नावर कुठेतरी आवाज उठवायला पाहिजे. समाज माध्यमामध्ये या प्रश्नावर जागृती व्हायला पाहिजे. आमच्या ज्या महिला ऑफिसेसमध्ये काम करतात, प्रवास करत असतात, ट्रॅव्हलिंग करत असतात, वेगवेगळ्या ठिकाणी काम करत असतात, त्यांना स्वच्छ टॉयलेट्स उपलब्ध आहेत का याची खातरजमा ही प्रत्येकानं केली पाहिजे, कारण हा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. याद्वारे होणारे जे विविध रोग आहेत, विविध आजार आहेत, त्याच्यापासून वाचण्यासाठी आपण सगळ्यांनी याबाबत जाणीव जागृती केली पाहिजे. तर चला तर मग ही आणखी जाणीव जागृती करण्यासाठी तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही पसरवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. आणि आपली ही जी मागणी आहे की प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक सरकारी कार्यालयांमध्ये, प्रत्येक सार्वजनिक ठिकाणी आपल्याला चांगले, स्वच्छ, निर्मळ असे टॉयलेट्स, स्वच्छतागृह मिळाले पाहिजे.